नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
डोंबिवली येथील पश्चिमेतील महात्मा फुले रस्ता परिसरात दहशत असलेल्या एक भाई रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान महात्मा फुले रस्त्यावरून स्वतःची मोटरसायकल चालवीत होता. या भाईने मोटारीच्या दर्शनी भागाचा प्रखर झोताचा उजेड तांत्रिक बदलाने अप्पर टिप्पर समोरून दुचाकीवरून येत असलेल्या पत्रकारांच्या डोळ्यावर मारला. त्यामुळे दुचाकीवरील चालक पत्रकाराला काही क्षण दिसेनासं झालं. तो जागीच थांबला. यावेळी मोटारीतील भाईने दुचाकीला वळण देऊन पुढे जाऊन गाडी थांबवत त्यानंतर पत्रकाराला शिवीगाळ करत मारहाण केली. पत्रकाराच्या तक्रारीवरून विष्णुनगर पोलिसांनी संबंधिताविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. फुले रस्त्यावरील स्वामी विवेकानंद शाळेजवळ हा प्रकार घडला. आतिश अशोक शेलार उर्फ मॉन्टी, चैतन्य विलास भोईर उर्फ चैतू आणि इतर 5 जणांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. प्राथमिक तपासणी अहवालातील माहिती अशी की कल्याणमधील 4 पत्रकार डोंबिवलीत माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी आयोजित केलेल्या स्नेहसंमेलनाला रात्री आले होते. कार्यक्रम संपून ते दुचाकीवरून कल्याण येथे फुले रस्त्यावरून जात होते. फुले रस्ता भागात दहशत असलेला एक भाई याच रस्त्यानं जात होता. भाईने स्वतःच्या मोटारीचा दर्शनी भागाचा दिव्याचा झोत तांत्रिक बदलानं समोरून दुचाकीवरून येत असलेल्या पत्रकाराच्या डोळ्यावर मारला. समोरील काही न दिसल्यानं पत्रकार दुचाकीसह जागीच थांबला. भाईने आपले वाहन पुढे घेत त्यामधून तो उतरला. पत्रकारांना उद्देशून आपण या भागाचे भाई आहोत, येथे जास्त शानपत्ती करायची नाही, नाही तर येथेच ठार मारून टाकील, अशी धमकी देत भाईनं स्वतःच्या वाहनातून चाकू बाहेर काढून हवेत फिरकवला. या दहशतीनं रस्त्यावरील लोक पळून गेले. या दहशतीनं रस्त्यावरील लोक पळून गेले. दुकानदारांनी दुकाने बंद केली. या भाईच्या इतर 6 साथीदारांनी वाहनातून उतरून दुचाकीवरील पत्रकारांना आणि त्यांना वाचविण्यासाठी पडलेल्या 4 पत्रकारांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एका पत्रकाराचा चष्मा तुटला. हे लोक जाम शहाणे आहेत, यांना संपवून टाका, असे बोलत पत्रकारांना शिवीगाळ केली. पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांना ही माहिती समजताच त्यांनी तातडीनं विष्णुनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार यांना पत्रकारांना मारहाण आणि जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या भाईला ताब्यात घेण्याचे आदेश दिले. विष्णुनगर पोलिसांनी तातडीनं हालचाली करून संबंधित भाईला ताब्यात घेतलंय. उपायुक्त झेंडे यांनी स्वतः आपल्या वर्दीचा हिसका दाखवत भाईला भर रस्त्यात लाठीनं झोडपलंय. त्याला रस्त्यावरच उठाबशा काढायला लावलाय. हा सगळा प्रकार पादचारी पाहत होते. या भाईला अद्दल घडविण्यासाठी फुले रस्ता उमेशनगर परिसरातील नागरिक समाधान व्यक्त करत होते.